माझं नाव छाया शशिकांत कात्रे. आम्ही तीन महिन्यापासून अ, अवनी व्हॅन घेतलेली आहे. आमचं Location: आहे chembur Mukundnagar MHADA colony near by express highway Hanuman Mandir.
या गाडीची माहिती मला यूट्यूबवर भेटली. मग त्याच्यामध्ये मला कॉन्टॅक्ट नंबर भेटले आहे प्रज्ञा मॅडम आणि अनिल सरांचा. मी त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्यांनी मला ऑफिसमध्ये बोलवलं. ऑफिसमध्ये मी काही पेपर मला त्यांनी सांगितले तुम्हाला हे पेपर लागतील. मी पेपर ऑफिसमध्ये जमा केले. त्याच्यानंतर मला दोन ते तीन महिन्यामध्ये ही व्हॅन मला त्यांनी उपलब्ध करून दिली. विचार केला, ठीक आहे, आपण बी धंदा करून बघावा, व्यवसाय करावा, की तो व्यवसायामध्ये फायदा आहे का नाही. मला त्याची काही नॉलेज नव्हतं, काहीच माहिती नव्हती. पण यूट्यूबवर बघता बघता मग मी ऑफिसचा पत्ता भेटला, तिकडे जाऊन भेटलो वगैरे. गाडीचं फॅब्रिकेशन म्हणायला लागेल तर मी प्रशांत सर आहे ते ठाण्यामध्ये, त्यांना जसं सांगितलं त्यांनी तसं हुबेहूब करून दिलं आणि फॅब्रिकेशन एकदम मस्त आलं. मला खूप आवडलं बिझनेस मला. माझ्या गाडीचं Timing आहे सकाळी आठ ते दोन आणि संध्याकाळी चार ते आठपर्यंत असते आणि द- हप्त्यातील सातही दिवस ही उपलब्ध असते ते.
सकाळी नाश्त्यासाठी वडापाव, पोहे, अ, मिसळ, अ, दुपारी पोळी, भाजी, डाळ भात असतो.
माझ्या व्यवसायावर माझी वाईफ, माझी फॅमिली मेंबर असतात. मी ऑफिसला आल्यानंतर मग त्याच्यामध्ये मी जाऊन संध्याकाळच्या वेळेस तिथं असतो मी.
जर तुम्हाला पोहे, वडापाव, मिसळ गरमागरम खायचे असेल तर आमच्या गाडीला नक्की व्हिजिट करा.